MURTIJAPUR तालुक्यातील कुरुम गावाचे आराध्य दैवत श्री संत केशवभारती महाराजांच्या संजीवन समाधी सप्ताह समाप्तीनिमित्त कुरुम नगरीतून शुक्रवारी बारा ऑगस्ट रोजी भव्य शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी हरिनामाच्या जयघोषाने आसमंत दुमदुमला असून आबालवृद्धांनी भजन कीर्तनात साथ संगत करून आनंद लुटला. दरवर्षीप्रमाणे साजरा करण्यात येणारा संत केशवभारती महाराज संजीवन समाधी सोहळा गेल्या दोन वर्षापासून कोरोना काळात बंद होता. यामुळे पंचक्रोशीतील संत केशवभारती महाराजांच्या भक्तांची घुसमट होत होती. मात्र कोरोना काळ संपल्यानंतर यावर्षी सर्व भाविकांनी संस्थानात मीटिंग घेऊन भागवत सप्ताह व संजीवन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्याचे ठरविले. या दरम्यान पाच ऑगस्ट रोजी भागवताची कलश स्थापना करून भागवताचार्य पंडित महाराज राऊतकर यांच्या सुमधुर वाणीतून पठण कार्यक्रमाची समाप्ती करण्यात आली. भागवत सप्ताहाच्या शेवटच्या दिवशी श्री संत केशवभारती महाराज यांच्या पादुकांची रथात गावातून मार्गक्रमण करीत भव्य शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी मिरवणुकीत भजन, कीर्तन, टाळ मृदुंग, ढोलचे भजन यांनी मिरवणुकीची शोभा वाढविली. कुरुमवासियांनी त्यांच्या आराध्य दैवतांचे पूजन करण्यासाठी आपल्या घरासमोर सडा सारवण करून सुबक रांगोळ्या काढल्या होत्या. प्रत्येक घरापुढे श्रींच्या पादुका रथांचे विधिवत पूजा अर्चना करून श्रीफळ फोडण्याचा मान आहे. शेवटी काल्याचे कीर्तन भागवताचार्य पंडित महाराज राऊतकर यांनी केले. उपस्थित हजारो भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. बाळासाहेब गणोरकर, विदर्भ न्यूज, MURTIJAPUR.